प्रत्येक दिवशी आपल्यासमोर कुठल्या ना कुठल्या प्रकारचा प्रश्न निर्माण होतोच, त्याचं उत्तर आपण देण्याचा प्रयत्न करतो. तर अशाच प्रकारे आपल्या आयुष्याला उत्तर कसं द्यायचं, तर एक विदा करंदीकरांनी खूप सुंदर कविता लिहिली, आयुष्याला द्यावे उत्तर. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून उत्तर, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून उत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळ्या ताऱ्यांची, आयुष्याला भिडताना ही चेन करावी स्वप्नांची. असे दांडगी इच्छा ज्याची मार्ग तयाला मिळती सत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठांवरती काळीज काढून देताना. संकटांना बडकावून सांगावे आता हे बेहतर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. करून जावे असे काही दुनियेमधून या जाताना, गैवार यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना. स्वर कठोर त्या काळाच्याही क्षणभर व्हावा कातर कातर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. काय मिळतो या कवितेमधून आपण आपल्याला शिकायला, तर आप-, आपला दृष्टिकोन कसा असायला पाहिजे आपल्या आयुष्याप्रती, तर या कवितेमधून शिकायला मिळतो. जेव्हा जेव्हा कधी तुम्हाला वाटेल की आयुष्य तुमच्यासमोर प्रश्न निर्माण करेल, वाटेल तुम्हाला की आता पुढे काय, कसं द्यावे उत्तर, तर ही कविता तुम्ही तुमच्या डोळ्यासमोर आणा, ही कविता तुम्ही वाचा.